जगातलं हे पहिलं मिलेट्सपासून बनवलेलं आईस्क्रीम आहे. ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा बेस घेतलेला आहे. याच्यामध्ये ग्लुटेन युक्त आहे. फळांचा गाभा वापरलेला आहे. त्यानंतर ना हे लो कोलेस्ट्रॉल आहे. शुगर खूप कमी वापरलेली आहे. आणि ह्याबद्दल सांगू शकतो, 16 फ्लेवर आपण ह्यामध्ये तयार केलेले आहेत. 16 फ्लेवर आहेत. मँगो आहे, स्ट्रॉबेरी आहे, कस्टर्ड आहे, व्हॅनिला आहे, चॉकलेट आहे, फ्रूट पंच आहे आणि कोलेस्ट्रॉल फ्री आहे.
काय रिस्पॉन्स कसा वाटला तुम्हाला?
रिस्पॉन्स सर, आम्हाला कस्टमर उरकत नाही आहे. कस्टमरचा एवढा रिस्पॉन्स बघून आम्ही एक्सप्लेन करू शकत नाही की आम्ही इतका इतका आम्हाला प्रतिसाद भेटेल कस्टमरचा, कारण आमचं हे पहिलंच वर्ष आहे.
किती वर्ष आहे तुमचं?
पाच आउटलेट पुण्यामध्ये आपण आत्ता चालू केलेले आहेत. तिथे एक वाकडला आहे, औंधला आहे आणि कसब्यामध्ये आहे आणि वाकडला आहे आणि कल्याणीनगरला आहे.
तुमचं आउटलेट जर चालू करायचं असेल कुठं पुण्याच्या बाहेर किंवा तर कसं प्रोसेस काय?
सर, आउटलेट्स फ्रँचायझी भेटू शकते. सर, आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेले आहेत. तुम्हाला फ्रँचायझी भेटून जाईल.
किती मोठ्या प्रमाणात तुमचा कारखाना आणि काय कसं आहे?
सर, हे पूर्णपणे
पुण्यातच आहे?
पुण्यातच आहे. आपण डिस्ट्रीब्युशनशिप करतोय. साऊथमध्ये बनत आहे, तामिळनाडूमध्ये. याचं डिस्ट्रीब्युशनशिप पूर्णपणे आपल्याकडे आहे.
मिलेटमध्ये काय काय वापरलं जातं म्हणजे मिलेटमध्ये काय काय?
मिलेट्समध्ये ज्वारी, बाजरी आणि नाचणी या तिन्हीचा बेस घेतलेला आहे आणि फळांचा, स्ट्रॉबेरी असू द्या, ग्वावा असू द्या, त्या फळांचा गाभा वापरला आहे, ना की आर्टिफिशियल त्याचे कलर वापरलेले आहेत.
जगातलं पहिलं
पहिला आईस्क्रीम आहे जे मिलेट्सपासून बनवलेलं आहे.
आणि चव कशी काय आहे ते?
चव तुम्ही कोणत्याही कस्टमरला विचारा, खूप हेल्दी प्रोडक्ट आहे. चवीला खूप छान आहे. चॉकलेट पूर्णपणे तुम्ही चव स्वतः ट्राय करून बघू शकता.
आउटलेट मॉलमध्ये भेटतील का? मॉलमध्ये, शॉपिंग?
हो, भेटू शकते. आत्ता आम्ही एक्सपान्शनमध्ये आहोत. पुढं पुढे जाऊन आम्ही आणखीन आउटलेट्स नक्की देण्याचा प्रयत्न करू. कस्टमर पर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू.
बरं, ही भीमथडी यात्रा ताईंनी चालू केली, तर कसं वाटतं?
भीमथडी यात्रेमध्ये आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला भेटलेला आहे आणि पवार फॅमिलीचा आम्हाला पूर्ण सपोर्ट मिळाला. सुनंदाताईंचा, राजेश सरांचा आणि प्रताप सरांचा. स्वतः स्टॉलला येऊन भेटून दिलेत. पवार साहेब स्वतः येऊन गेलेत. आमच्या मिलेट्सच्या आईस्क्रीमचा त्यांनी खूप कौतुक केलेलं आहे.
तुम्ही शहरी भागातून आहात, ग्रामीण भागाला एवढं मोठं
ग्रामीण भागाला सर आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न आता
ग्रामीण भागाला एवढं मोठं व्यासपीठ देत आहे भीमथडी, तर कसं वाटतंय?
हो. खूप छान वाटतंय सर.
या व्यासपीठाचा खरोखर फायदा होतो का?
व्यासपीठाचा खूप फायदा होतो. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे व्यासपीठ खूप चांगला प्रयत्न करत आहे. लोक भरपूर ह्यावर व्हिजिट करतायत भीमथडीला आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.